नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो maazkokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना पाऊस कुठेतरी थांबला आहे बघा, आणि नदीला देखील पाणी कमी झालं आहे हे बघा. आणि मी आता आहे घरी, म्हणजे साखरपा भंडारवाडीमध्ये. हे बघा, हे बघा पाणी किती कमी झालं. हा आमचा गणेश कट्टा आहे, त्याच्यावरती देखील चिखल येऊन बसला आहे. हा देखील साफ करायला लागेल आम्हाला गणपतीमध्ये, गणपतीच्या आधी. हा बघा. तर मंडळी, आजचा विषय काय, तर आजचा विषय आहे राखण. तर आम्ही जे शेत केलं आहे, तर शेत केल्यानंतर आम्ही एक कोंबडा देतो, म्हणजे देवाला राखण देतो. तर आजचा विषय हा राखण आहे. तर शेवटपर्यंत राहा चॅनलला, आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. तर आम्ही आलो आहे शेतामध्ये. हे बघा, हे आपलं जे काकांनी भात लावलं आहे, भात शेती. तरी भात लावणी लावल्यानंतर एक कोंबडा दिला जातो, म्हणजे एक देवाला नैवेद्य दिला जातो. तर आता आम्ही राखण देतो. तर मित्रांनो, हा आहे वेताळ देव, म्हणजेच इथं द्यावं लागतो नारळ.
नारळ
इकडे नारळ द्यायचा आणि नारळ द्यायचा नाही.
शेत लावतो ना, शेत लावतो तेव्हा आम्ही देतो ह्या नारळ नारळ येताना
हां,
आपला बापाचा घेतला स्वतःचा नारळ देतो, ह्या मान्य करून घे. मुलाबाळा सर्व गोष्टीत सांभाळ, धंदा यश बरकत दे. आणि काय किरडू गाठा असेल हा तुझ्या पायाखाली ठेव आणि धान्य गोठ्यात यश बरकत दे. मुलाबाळा सगळ्यांना यश दे. आणि काय अड
हे बघा मित्रांनो, आता पाऊस आलाय आणि आम्ही तिकडे वेताळ देवाची मूर्ती असताना आहे, तिकडे आम्ही नारळ देऊन आलो वेताळ देवाला. आता चाललो इकडे आपली राखण द्यायला शेतामध्ये.
तर मित्रांनो आता आपण आलोय आपल्या नदीवरती. हे बघा आपली नदी आणि इकडे रोहित आहे. रोहित पण आलाय राखणेला. आणि योगेश वाघदरेचं बांधण आहे ना. आणि पाणी थोडं निवळ झालंय, आज पाऊस कमी आहे. हा ये. आणि हे बघा मित्रांनो, काल पाणी एकदम फुल होतं इकडे वरती, आता पूर्ण कमी झालंय, तरी पण कचरा अडकला याच्यामध्ये बघा. तर मंडळी बघा मटण आपलं बारीक करून झालंय, चिकन आपले मसाले लावून झाले. टाका
घरी तिखट
काय पाणी टाका.
टाकते.
हम्म. हे बघा मग, तर हे बघा मित्रांनो आता आपलं मटण शिजलंय. बघ कशी उकळी आली मस्तपैकी. पण तरी बघा बाजूला लाल लाल मस्त चुलीवरती बनवलंय. बाहेर पाऊस पडतोय आणि आता आम्ही याचा आनंद घेणार आहोत. तर मित्रांनो हे बघा आपलं मटण व्यवस्थित शिजलंय. आता आपली पंगत बसते जेवायला आपल्या वाड्यामध्ये. परी आले, ही बघा परी आले.
<laughs>
काय मग परी कशी आहेस?
बरी आहे.
हम्म काय खाणार आज? चिकन
हा
सिक्स्टी फाय. आणि हा गोड आहे, समोरचा गोड आहे, घरी आहे, त्याला नाही आणलंस?
घरी नाही
सियांश पण नाही आला,
का नाही आला?
सियांश नाही आला, पाऊस जास्त आहे. तर या मित्रांनो जेवायला,
Bye bye.
Bye bye. या मंडळी जेवायला या.
अरे बाबा मला पण दाखव ना.
भात भाकरी चिकन.
एवढं खोल आहे तिकडे, बुचकलला मेला बैल बुडला,
वर जा. कशाला वाद झाली धुवायला.
स्वच्छ स्वच्छ झाला.
जरा येऊ दे इथं काम.
आणि हा बघा मित्रांनो, निखिल साळुंके पोहतोय काजळी नदीमध्ये. आता बैलाला धुवून झालंय बघा, योगेश वागदरे यांचा बैल. आणि हा सर्जा आहे जो बै बैलगाडा शर्यतला वापरला जातो बैल. आणि इकडे पार्थ आहे. आता याला धुवायला आणला होता, धुतला आहे. ये पलीकडून. आणि नदीचं पाणी एकदम कमी झालंय आता बघा, पाऊस पण कमी झालाय. हा मार मार, खोल आहे इथे. हा छे, एवढं नाही, तिकडे खाली खोल असेल. इथे जेसीबी टाकलाय ना तिथं. तर मित्रांनो आता आम्ही आलो घरी आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.